सुटला चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये लढा चालू आले अतिशय सुद्धा मागाची राजा आणि गुरुजी सुंदर गाडी मागण्या बघितलं गाडी गाडी गेल्या प्रेक्षकांनी सावध राहा विशाला या ठिकाणी समालोचन करताना दोनशे बक्षी दिला आपला मनपूर्वक धन्यवाद वळवा पंचवीस वळा या मैदानातला गाडी क्रमांक चोवीस चा निकाल गाडी क्रमांक चोवीस चा निकाल निका। तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री ये प्रसन्न प्रसन्न गणेश परवान वाटेगाव या गाडीचा एक नंबर लाव गाडी मालकाच त्यावरती बसलेला बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन असे गाडी पाहिले डावीला पहाला ना साहेब प्रसन्न मोठ तुम्हाला सुसगाव सचिन शेडकर वर्ष वर्षवले आणि अर्णवसाख्या सुसगाव यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्याच्या तुला या ठिकाणी उजवला ज्योतिलिंग बस